नमस्कार, मी दत्तात्रय सानप बळीराजा प्रोडक्शनमध्ये तुमचे स्वागत करतोय आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एक इंजिनियर कसा बनला एक स्मार्ट शेळीपालक. तर जास्त वेळ घेणार नाही, सुरू करूया त्यांची ही खास मुलाखत.
माझं नाव संजय शेषराव माघाडे आणि ॲड्रेस आहे बुलढाणा तालुका, जिल्हा बुलढाणा, वरुड.
वरुड. वरुडला यायला मुख्य गाव आसपास कोणतं आहे की जिथून म्हणजे यायला सोपं होईल लवकर?
वरुडला येण्यासाठी मुख्य जवळचं गाव आहे धाड मोठं, तिथून उत्तरेकडं वरुडसाठी रस्ता आहे.
अच्छा. दादा, तुमचं हे जे शेळीपालन तुम्ही चालू केलेलं आहे, तर याला किती वर्ष झाले शेळीपालन चालू करून?
शेळीपालन चालू करून आम्हाला झालेले 2013 साली आम्ही शेळीपालन चालू केलं होतं.
2013 साली म्हणजे आता 10 वर्ष होत आले.
हां, तर सुरुवातीला कमी शेळ्या होत्या, आता वाढवत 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 गेलो आम्ही.
हं.
आता आमच्याजवळ 30 शेळ्या आहे. आता याच्यापेक्षा पण जास्त वाढल्या असत्या, पण आम्हाला एवढ्याच ठेवायच्या होत्या.
अच्छा. तर मग आपल्याकडं सुरुवातीपासून आता सध्या तुमच्याकडे पूर्ण गावरानच शेळ्या आहेत. तर तुम्ही दुसऱ्या ब्रीडमध्ये का काम नाही केलं? तर म्हणजे असं काही कारण होतं का आपल्या गावरानच ठेवायचे?
नाही, आम्हाला गावरानच ठेवायच्या होत्या, कारण आमचं कसं आहे, आम्हाला डोंगर आहे चरण्यासाठी, तर अर्धबंदिस्ताच्या हिशोबानं आम्ही डोंगरामध्ये चरायच्या, काही घरी खाऊ घालायचं, त्या हिशोबानं गावरानच ठेवले आम्ही.
हं, हं. हं, हं, हं. बरं, गावरानमध्ये बेनिफिट खूप लोकांचं म्हणणं आहे की गावरान शेळीमध्ये बेनिफिट कमी असतं. तर तुम्हाला तसा काही असा अनुभव आला का?
बेनिफिट म्हणजे आज समजा तुम्ही जर म्हणसान की आम्ही शेळीपालन करतो, लाखो करोडो अशी इन्कम दाखवते, तसा काही इन्कम नसतो राहत.
हं.
पण मग बकरीमागं समजा 10,000 रुपये वार्षिक असा इन्कम राहत असतो. तसे आमच्या शेळ्या काही काही असे की ज्यांनी आम्हाला वार्षिक 24,000 25,000 पण उत्पादन दिलेलं आहे.
अच्छा.
पण कधी कधी असं होतं की त्यामधल्या काही बकऱ्या गाबडून जात्या, म्हणजे पिल्लं त्याचे अपुऱ्या दिवसाच्या जन्माला येतात.
हं, हं. हं, हं.
तर असं आपण जनरली इन्कम धरायचा 10,000 रुपये पकडायचा, पण हा एका वेताचा.
एका शेळीला 10,000 रुपये.
पण तुम्ही जर म्हणसान की मी शेळीपालन करतो, मजूर लावून देतो, बकऱ्या एवढ्या आणि त्याचं एवढं उत्पादन, तसं ते जमणार नाही.
हं, हं.
तुम्हाला जर स्वतःच करत असले तरच तुम्हाला उत्पादन राहील आणि तुम्हाला त्यामध्ये बारीक लक्ष ठेवावं लागेल.
अच्छा.
तुम्ही ना जर कधी दुसऱ्या माणसाच्या भरोशावर केलं तर त्यामध्ये तुम्ही 100% लॉसमध्ये येणार आहे.
हं.
कुडाचं कंटिन्यू ठेवण्यामागचं कारण असं आहे, तसं पत्र पण आम्ही मारू शकतो, पण ही जी हवा आहे, हवा खेळती राहिली पाहिजे शेडमध्ये, त्या हिशोबानं आम्ही ते कुडाचंच ठेवलेलं आहे.
हं, हं. हं, हं.
आणि त्याला बाहेरून साईडनं जाळी मारलेली आहे.
हं, हं.
जाळी यासाठी मारलेली की जंगली जनावरं जसे वाघ लांडगा जे जनावरं येतात ते जनावरांना बकऱ्या मारू नये. तशी आमची एक बकरी लांडग्यानं मारली होती, तर ते आमचं तिथं नुकसान झालं होतं.
हं, हं. हं, हं.
ते नुकसान होऊ नये म्हणून आम्ही जाळी मारलेली आहे आणि खर्च वाढू नये त्यासाठी कुडाचं ठेवलेलं आहे. आणि त्यामध्ये मुळात म्हणजे खेळती हवा राहिली पाहिजेत, त्या हिशोबानं आम्ही कुडाचंच ठेवलेलं आहे.
अच्छा. मेडिकल तुमचं नियोजन कसं आहे?
मेडिकलचं नियोजन असं आहे, आता आमचं सरकारी दवाखाना जवळ आहे आणि आमचे नातेवाईक पण डॉक्टर आहे.
हं, हं. हं, हं.
आम्ही काही आता डॉक्टरला काही असे राहतं, आम्हाला काही परेशानी झाली, आम्ही डॉक्टरला फोन लावतो, डॉक्टर मेडिकलहून गोळ्या सांगतो, त्या गोळ्या आम्ही देतो.
हं,
आणि कधी कधी पिल्लं बिमार असले तर आम्ही टू व्हीलरवर, दवाखाना जवळ असल्यामुळे टू व्हीलरवर डॉक्टर डायरेक्ट दवाखान्यात घेऊन जातो पिल्लू बिमार वगैरे असलं तर.
हं, हं. असं कधी काही आजारामुळं कधी शेळ्या दगावल्या वगैरे का तुमच्या?
हो, दगावल्या होत्या. आमच्या एका वर्षी असं झालं होतं की त्यावर पॉक्स देवी नावाची बिमारी आली होती, आम्ही लसीकरण नव्हतं केलं, तर त्या लसीकरणामध्ये पिल्लं तर पूर्णच मरून गेलं ते, पण आमच्या बकऱ्या जेवढ्या आहेत त्यातल्या 25% बकऱ्या पण मेल्या होत्या.
हं, हं. हं, हं. अरे!
पण तिथं आम्ही घरी स्वतः करत होतो, त्यामुळे आम्हाला ते नुकसान झालं, पण मग आम्हाला जाणवलं नाही. कशामुळं की आम्ही स्वतः करत होतो. पण त्याच जागी जर तुम्ही वर्कर लावून जर केलं असतं, आमच्या जागी दुसरा व्यक्ती असता आणि त्यानं जर वर्कर लावून केलं असतं तर तो तिथंच बंद करून टाकला असतं त्यानं शेळीपालन.
हं, हं.
आम्हाला लॉस, पिल्ले मरतो कशी होत असती, पण हे घरी करत असल्यामुळे आम्हाला नुकसान जरी झालं तर आम्ही एवढं टेन्शन नाही घेत, चालू ठेवतो आम्ही.
आपली सुरुवात किती शेळ्यापासून सुरू झाली होती त्यावेळेस?
माझं शिक्षण चालू होतं तर सुरुवातीला वडील बेरोजगार होते, मग काय करायचं, मग शेळीपालन करायचं.
हं,
मग सुरुवातीला आम्ही काही शेळ्या घेतल्या, 8-9 शेळ्या घेतल्या आणि त्याच्याखाली पिल्ले होते. ते शेळ्याचे पिल्लं 5-6 महिन्यानंतर एवढे विकले गेले की जेवढे विकत घेतल्या होत्या शेळ्या त्यातली अर्धी किंमत तर ते पिल्लांनाच काढून दिली होती.
हं. अच्छा.
मग तेव्हाच आम्हाला समजलं नाही शेळीपालन करायचं मोठ्या प्रमाणात पण करायचं.
हं.
तेव्हा आम्ही ठरवलं होतं की आपल्याला शेळीपालन मोठ्या प्रमाणात करायचं आहे म्हणून.
पूर्ण तुमचा मदर स्टॉक आहे का विक्रीसाठी पण आहे?
हा आमचा मदर स्टॉक आहे, पण यामध्ये जर कोणाला विकत घ्यायचे असेल तर आम्ही यामधल्या देऊ शकतो.
हं, हं.
आता आम्हाला म्हणजे दुसऱ्या बिटल, आफ्रिकन बोर यासारख्या शेळ्यावर काम करायचं आहे आम्हाला.
हं.
त्यासाठी जर कोणाला विकत लागत असल्या तर घेऊ शकता.
सर तुमचं इथलं चारा व्यवस्थापन कसं आहे?
आमचं चारा व्यवस्थापन आहे, आम्ही उन्हाळ्यामध्ये जेव्हा हरभरे निघतं तेव्हा हरभऱ्याचं भूस भरून ठेवतो.
हं, हं.
काही आम्ही दशरथ घास पेरलेला आहे 2-2.5 गुंठे, काही शिवबाबूळ पेरलेली आहे 10-12 गुंठे, काही मेथी घास आम्ही पेरत असतो पाण्याच्या हिशोबानं, म्हणजे 15-20 गुंठे आता मेथी घास पेरणार आहे आम्ही.
हं, हं. हं. हं, हं. हं, हं. हं.
यामध्ये शेळ्या आमच्या अर्धबंदिस्त आहे, आम्ही घरी पण खाऊ घालतो आणि फिरून पण आणतो. सकाळी 1-1.5 घंटा चारून आणतो आणि संध्याकाळी पण 1-1.5 घंटा चारून आणतो.
अच्छा. बाकीचा टाईम जे काही तुमच्या शेळीवर. ओके. आणि त्याच्यामधून तुमची झालेली प्रगती आणि आता सध्याचं वार्षिक उत्पन्न किती आहे तुमचं?
सध्याचं वार्षिक उत्पादन म्हणजे आता आमच्याकडं शेती पहिले 1.75 एकर होती, आता पण 1.75 एकर आहे.
हं. हं, हं.
पण आम्हाला पहिले हे जे शेळ्या घेतलेल्या नव्हत्या तेव्हा आम्हाला दुसरीकडे कामाला जावं लागत होतं.
हं, हं. हं, हं.
पण आता आम्ही या शेळ्या केल्यामुळे आम्हाला घरीच रोजगार अवेलेबल झाला आणि घरचंच आम्ही फक्त शेळ्याचंच करतो आणि आम्हाला कुठे कामाला जायची गरज नाही राहिली. आणि वार्षिक उत्पन्न म्हणजे एका बकरीमागे जनरली 10,000 रुपये पकडून चालायचं.
हं, हं.
तसं कधी कधी काही बकऱ्या 10,000पेक्षा जास्त पण देत्या आणि काही काही बकऱ्या 10,000पेक्षा कमी पण उत्पादन देत्या.
हं. हं, हं.
त्यामुळे जनरली आपण 10,000 पकडून चालायचं एका बकरीचं उत्पादन.
अच्छा.
तर जवळपास 30 शेळ्या म्हटल्यावर तुमचं जवळपास वार्षिक उत्पन्न 3 लाखापर्यंत आहे सध्या.
हां हां.
तर की शेळी पालक म्हणजे फक्त अडाणीचा असतो, कमी शिकलेला. तर आम्हाला फक्त एक सांगायचं आहे की तुमचं शिक्षण किती झालेलं आहे आणि तुमचा दृष्टिकोन शेळी पालनाकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे?
माझं शिक्षण इंजिनिअरिंग झालेले आहे आणि शेळीपालनाकडं बघण्याचा दृष्टिकोन म्हणजे मला सुरुवातीला मी गेलतो कंपनीमध्ये, तर कंपनीमध्ये मला जवळपास 12,000 15,000 असं पेमेंट भेटत होतं.
हं, हं, हं.
पण तिथं सकाळपासून संध्याकाळ काम करणं मी म्हणजे बकऱ्या, मला गावाकडं असलो की बकऱ्याच करत असतो मी.
हं.
तिकडे गेलो, कंपनीत गेलो, ते पाहिलं, त्याच्यापेक्षा म्हणलं गावाकडच्या आपल्या बकऱ्याच बरे आहे.
हं, हं.
गावाकडं आलो, मग बकऱ्याचं फुल टाईम करणं चालू केलं मी ना पूर्ण ताकदीनुसार.
हं. हं, हं.
आता यामध्ये मॉडिफिकेशन करायचं मला याला आणखी आम्ही मेंढीपालन पण केलेलं आहे.
हं, हं.
आता मेंढीपालन आम्ही सुरुवात केलेली आहे. म्हणजे मेंढीपालनाचं कसं राहतं, बकरीला एकच प्रकारचा चारा लागतो, पण बकरीला वेगवेगळ्या प्रकारचा चारा लागतो, मेंढीला कमी प्रकारचा चारा लागतो आणि ती कोणत्या पण चाऱ्यावर तग धरते.
हं, हं.
त्यामुळे आम्ही शेळीपालनाला जोड व्यवसाय मेंढीपालन केलेलं आहे. आणि तुमच्याकडे जर शेती असेल आणि तुम्ही जर कंपनीमध्ये 10-12 हजार रुपयावर औरंगाबादसारख्या पुण्यासारख्या ठिकाणी जर तुम्ही जात असाल तर माझा तुम्हाला एकच सल्ला आहे की तुम्ही गावाकडे या, तुमच्या शेतीला जोड व्यवसाय करा आणि कंपनीत म्हणजे पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी तुम्हाला जायची गरज नाही राहणार. किंवा तुम्ही जर दुसऱ्याकडे कामाला जात असाल, सालाना महिन्यानं राहत असते लोक काही दुसरीकडं, तर तुम्ही स्वतःचा व्यवसाय चालू करा, जसं शेळीपालन आम्ही केला तसा.
हं.
यामध्ये वाळेल चारा भरून ठेवायचा, हरभऱ्याचं भूस, काही ज्वारीचा कडबा, काही मग जपानीचे वेल असा, आणि फुल टाईम न करता थोडा अर्धबंदिस्त जरी केलं चालेल. तुम्हाला जर चरायचं असलं तर फ्री रेंज तुम्ही करू शकता किंवा अर्धी बंदिस्त किंवा कंप्लीट बंदिस्त पण तुम्ही जर केलं तर चालतं.